शेतकरी मित्रांनो, आपण शेवटच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की CSC सेंटरच्या माध्यमातून तुम्ही जर फार्मर रजिस्ट्रेशनसाठी फॉर्म भरला असेल किंवा ॲप्लिकेशन केलं असेल तर अशा केसमध्ये बऱ्याच जे काही शेतकरी आहेत त्यांच्याकडून विचारणा केली जात होती की आम्ही शेतकऱ्याचं जे काही स्टेटस जेव्हा चेक करतो फार्मर IDचं त्या MHFRच्या वेबसाईटवरती, तर बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीचा मेसेज येत आहे, आम्हाला सेंट्रल ID जी आहे ती मिळालेला आहे 11 अंकी आणि जे काही त्याचं स्टेटस दाखवते जिथे अप्रूव्ह दाखवायला पाहिजे होतं तिथे स्टेटस पेंडिंग दाखवते, परंतु आम्हाला सेंट्रल ID मिळालेला आहे. तर याच विषयासंदर्भात आपण व्हिडिओ पाहिला होता आणि हा प्रॉब्लेम नेमका कशामुळे येत आहे, जे काही स्टेटस आहे ते पेंडिंग कशामुळे दाखवत आहे याबद्दलची माहिती आपण शेवटच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं सुद्धा होतं की दोन प्रॉब्लेम असू शकतात, म्हणजे तुम्ही जर सामायिक शेतकरी असाल तर या प्रॉब्लेममुळे सुद्धा जे आहे ते पेंडिंग तिथं ऑप्शन येत असेल आणि दुसरा ऑप्शन म्हणजे टेक्निकल प्रॉब्लेममुळे जे आहे ते हा प्रॉब्लेम येत असेल. तर मित्रांनो, फायनली हा प्रॉब्लेम जे आहे ते सॉल्व्ह झालेला आहे. आपण जे सांगितलं होतं की टेक्निकल प्रॉब्लेममुळे सुद्धा हे होऊ शकते, तर यामुळे आता त्या दिवशी ज्या शेतकऱ्याचा आपण स्टेटस चेक केलं होतं त्या शेतकऱ्याचा सेंट्रल ID मिळाला होता, परंतु जे काही अप्रुव्हल स्टेटस आहे ते पेंडिंग होतं. तर आज पुन्हा मी त्या शेतकऱ्याचा स्टेटस चेक करून पाहिलेला आहे. तर आता त्या संबंधित शेतकऱ्याचं जे काही स्टेटस आहे ते अप्रूव्ह दाखवते आणि सेंट्रल ID सुद्धा ते मिळालेलं आहे आणि तिथे auto approve by system अशा पद्धतीचा मेसेजसुद्धा येत आहे. तर auto अप्रूव्ह म्हणजे जे काही त्याचं जे आहे ते ऑटोमॅटिक अप्रूव्ह झालेलं आहे, कारण की त्याचं नाव वगैरे व्यवस्थित आहे, 7/12 डिटेल जे आहे ते मॅच केली जाते आणि सर्व रेकॉर्ड असेल तर ते ऑटोमॅटिक अप्रूव्ह केलं जाते. त्या दिवशी हा प्रॉब्लेम का झाला होता ते सुद्धा सांगतो. सेंट्रल ID generate झालेला दाखवत होता, परंतु जे काही स्टेटस आहे ते पेंडिंग दाखवत होतं, सेंट्रल ID मिळाला होता. तर आपण ते दोन कारणं सांगितलेच होते मी, एकतर तुमचं सामायिक क्षेत्र असेल त्यामुळे हा प्रॉब्लेम येत असेल, दुसरं कारण म्हणजे या ठिकाणी टेक्निकल प्रॉब्लेम असू शकतो. तर ते प्रॉब्लेम जे आहे मित्रांनो टेक्निकल प्रॉब्लेम होता आणि आता मी त्या दिवशी ज्या शेतकऱ्याचं स्टेटस पेंडिंग दाखवत होतं, सेंट्रल ID मिळाला होता, त्या शेतकऱ्याचा पुन्हा एकदा आज चेक करून पाहिलेला आहे. तर त्याचा जे काही स्टेटस आहे ते अप्रूव्ह दाखवते आणि सेंट्रल ID सुद्धा मिळालेला आहे. तर तुमच्या केसमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सुद्धा मित्रांनो पुन्हा एकदा जे काही वेबसाईट आहे MHFRची त्या वेबसाईटवरती जा, तुम्हाला सुद्धा जर तो प्रॉब्लेम येत असेल तर पुन्हा एकदा त्या जे काही ॲप्लिकेशनचा स्टेटस चेक करून पहा, नक्कीच तुमचा सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल. साईडला पाहू शकता मित्रांनो, त्या शेतकऱ्याचं इथे स्टेटस चेक करून पाहिलं मी MHFRच्या वेबसाईटवरती जाऊन, त्यानंतर जे काही डिटेल्स आहे ते टाकून चेकवरती जसं क्लिक केलं तसं त्या ठिकाणी त्या दिवशी 2 दिवसा अगोदर त्याचं स्टेटस जे आहे ते पेंडिंग दाखवत होतं, परंतु आजच्या स्थितीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर इथे स्टेटस अप्रूव्ह दाखवत आहे आणि कोणत्या दिवशी हे अप्रूव्ह झालेलं आहे त्याची डेटसुद्धा आलेली आहे. तुमच्या केसमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा मित्रांनो पेंडिंग दाखवत असेल आणि सेंट्रल ID मिळाला असेल आणि तुम्ही CSC सेंटरच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्ही सुद्धा तुमचं स्टेटस पुन्हा एकदा चेक करून पण नक्कीच तुमचं स्टेटस जे आहे ते अपडेट झालं असेल आणि तुमचं पेंडिंग दाखवत असेल आधी तर तिथे आता अप्रूव्ह आलं असेल. अशा पद्धतीची मित्रांनो छोटीशी परंतु महत्त्वाची अशी माहिती होती. आपले जे कोणी शेतकरी मित्र असतील त्यांच्यामध्ये ही माहिती नक्की शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण शेतीविषयक माहिती आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.